नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik poultry farm. आणि मित्रांनो, आपला पक्षी आता जवळजवळ बावन्न दिवसाचा पक्षी झाला, एकावन्न ते बावन्न. पलीकडच्या बाजूला पाऊण किलोचा पक्षी मित्रांनो. आणि ह्या साईडला पाचशे ते सहाशे ग्रामचा पक्षी आहे. आणि आपल्या घरगुती अंड्यासाठी आपल्याला ठेवलेल्या कोंबड्या आहेत मित्रांनो. बावन्न दिवसाचे.
पंचेचाळीस दिवसाचा कोंबड्या झाल्यात या. हा पंचावन्न दिवसाचा माल आहे. दिसतात त्या हे बाहेरच्या कोंबड्या आहेत त्या.
तर मित्रांनो, याची विक्री चालू आहे आता. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आणि आमची पारू तिकडं लाड घालते. आणि हा नगर दौंड रोड मित्रांनो.
तर मित्रांनो, जर कोणाला कोंबड्या पाहिजे असतील तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करावा. आणि आपण कुठेही पोहोच देत नाही मित्रांनो. ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांनी फार्मवर येऊन कोंबड्या घेऊन जावा मित्रांनो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं कार्तिक पोल्ट्री फार्मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.